हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असेल, मी पण चांगलीच आहे. तर नवीन व्हिडिओची अक्षरशः आत्ता दुपारचे तीन वाजून दहा मिनटं झालेलं आहे आणि नवीन व्हिडिओ सुरुवात करते. तर म्हणजे घरातले वगैरे कामं उरकले माझे, आवरले आत्ता तरी. म्हणजे वरण म्हणजे आत्ताशी वरण पण झाले ऑलमोस्ट. बघा वरण केले, साधं वरण केले मी, फक्त हिंग आणि हळद, जिरं आणि लसूण, फोडणी वगैरे नाही, डायरेक्ट शिजवतानाच टाकायचं आणि शिजवायचं. आणि त्याच्यानंतर नाही का उकळं वगैरे झालं की झालं, मीठ वगैरे टाकायचं झालं, म्हणजे सिम्पल वरण नाही का. तर सिम्पल वरण केले आणि त्याच्यानंतर आता हे भात लावलेले बघू शकता तुम्ही. अजून शिट्ट्या पण नाही झाल्या माझ्या, म्हणजे अजून एक पण शिट्टी <laughs> माझ्या म्हणते सारी सारी एक पण शिट्टी नाही झाले. तर आत्ता लावलेला आहे. चला तर म्हटलं आज ब्लॉगिंग चालू करावं सकाळपासून. आज रविवार, उशिरा उठणं, उशिरा घरातले कामं, सगळंच गोंधळ गोंधळ गोंधळ. तुमच्या इथं पण असं होतं का सांगा मला. दीदीला बरं नाही, दीदीला अचानक ताप आले तर दीदी झोपली आहे, तिला गोळ्या औषधं दिले तर झोपली ती. चला म्हटलं तर मी माझं काम उरकून घेते. हाय मित्रांनो, तर बघा मी खाली आले मस्तपैकी. खाली म्हणजे आमच्या घरातनं खाली, असं खाली म्हणजे आता. तर आम्ही चाललो, महाराजांनी मी चालले राशन भरायला. चला मग तुम्ही पण राशन भरायला. ते मला म्हणतात टू व्हीलर तिकडं लाव, तर मला काय लावता येणार आहे का टू व्हीलर? लावता यायला पाहिजे पण नाही येत मला. मला फक्त टू व्हीलरवर बसताच येतं, लावता नाही येत. त्यांना म्हणलं तुम्हीच लावा. चला आता राशन भरून येऊ पहिल्यांदा. बाहेर आलं ना असंच हे होतं. चाललंय आता रिक्षा पुसायचं. लोक काय करतात, मोबाईल असं पकडून चाललो ना तर नुसतं बघतात. काल परवाच्या दिवशी बाजारात व्हिडिओ काढला, बाजारात पण सगळे बघतात, तोंड बघतात, त्यांना नाही समजत, त्यांना काय आता बोलावं. हाय हाय, कशाला दोन मिनिटं येऊ का? काय झालं? आले हा दोन मिनिटं अभि आई. चला मैत्रीण बोलवते जरा, दोन मिनिटं बोलते. Thank you thank you thank you.
अच्छा सिल्की म्हणे.
हा असतील
चल खडकी येते का?
खडकीला काय घेऊन देते का मला?
काय घ्यायचं चल, काय घेते चल बघू, बंद बघू नको बाजू, चल काय घ्यायचं तुला, चल
काय नको बोलली, वाद झालं.
माझं मन बघू नको.
हा तुझं मन लय मोठे बाई.
आकाश पातळीपेक्षाही जास्त माझं मन मोठं आहे, लक्षात ठेव.
हा का? चल जाऊ का, मला जायचंय
जाईल माझ्या चला
राशन भरायला. हम्म.
बघा तर चालले मी राशन भरायला, रिक्षात बसून चाललोय. इकडून जरा गर्दीच आहे, दुसऱ्या रस्त्याने चाललोय आम्ही. चला तर मग राशन भरायला आलोय खरं, पण लय गर्दी आहे बाबा. आता कधी यायचा नंबर काय माहिती. तर आता काहीतरी टाइमपास करते, बघू. अर्धा तास तरी लागेल, बघते मध्येच घुसते. मोबाईल घेऊन बोलायला लागले ना नुसतं, सगळे दाता काढतात लोक बाबा. हॅलो, फायनली राशन आपलं नाही ते. हा, राशन फायनली भरलोय आम्ही आता. आता चला पोत्यात भरायचं चालू. हा, घ्या. तेल पाकिट हे ते बघा पोत्यात भरले. तरी गावाकडनं तुरीची डाळ आहे, ज्वारी आहे, तरी पण भरावंच लागतं की इकडं तिकडं. सहा सात हजार रुपये जातोच dar Mahina तरी पण गावात.